खरं तर आपण व्हिडिओ नाही काढू शकत ना, अलाउड नाही आहे.
हम्म.
सो आत्ताच आम्ही पोहोचलो, त्याच्यानंतर बॅग्स वगैरे कलेक्ट केले आमच्या, तुम्ही बघू शकता इथे. आणि त्याच्यानंतर आमचं इमिग्रेशनसुद्धा झालं. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो फायनली आज तो दिवस आलेला आहे की आम्ही परत एकदा युरोपला चाललेलो आहोत. आणि
आपण कुठे चाललो?
आपण कुठे चाललोय? कुठे चाललोय?
स्वीडनला.
स्वीडनला. सकाळी आता वाजलेले आहेत बरोबर सकाळचे पाच आणि विहिका एवढ्या सकाळी उठून आवरून तरी पण आता ती फ्रेश झालेली आहे खरं तर. आणि तिचं कालपासून खरं तर खूप दिवसापासून चाललंय चला स्वीडनला स्वीडनला, सगळ्या बॅग पॅकिंग वगैरे बघतीये ती तर. सो येस, आज आम्ही चाललो आहोत स्वीडनला. खरं तर खूप जास्त मिक्स फिलिंग्स आहेत, एक्सायटेड तर आहोतच, पण त्याचबरोबर खूप जास्त इमोशनल मुमेंट्स आहेत या. कारण बरोबर सहा महिने आम्ही भारतात घालवलेला काळ इतका सुंदर होता, इतका सुंदर होता. आणि ह्या एवढ्या छान वेळानंतर आम्हाला परत एकदा स्वीडनला जावं लागतंय. सो घरच्यांना सोडून जावं लागतंय, त्याच्यासाठी खरंच खूप वाईट वाटतंय आणि खरंच इमोशनल मुमेंट आहे. सो आता निघालेलो आहोत, आमच्या बॅग्स वगैरे पण सगळ्या आता रेडी आहेत इथे, तर इकडे आणि इकडे रेडी आहेत. सो कॅब पण आम्ही आता बुक केलेली आहे. सो थोड्या वेळात का कॅब येईलच. आणि ते मम्मी पप्पा पण <laughs> आहेत बसलेले, सो ते पण आम्हाला आता एअरपोर्टला सोडायला येत आहेत. ए आपल्याला जायचंय ना, असं नाही करायचं.
हम्म, नाही. हम्म, राहू दे, राहू दे.
मी करते ना. सगळं
हा का खाली.
सो आता आमची कॅबसुद्धा आलेली आहे आणि आम्ही सगळ्या बॅग्स वगैरे घेऊन आता खाली आलो इथे. <laughs> विहिकाचं फोटो सेशन चालू इथे बाबा आणि मामा बरोबर. चला हे सगळ्या बॅग्स आता आता आपण कॅबमध्ये ठेवूया आणि मग निघूया.
मस्त केलं हं
हम्म.
हॅलो.
ठीक आहे. कुठे चालली? हो.
फोटो नाही आवडत त्यांना बाय करायचे.
केलं, गेले आपल्या बॅग्स.
बोल काय आल.
सो आत्ताच आमचं बॅग चेकिंग वगैरे झालं आणि <laughs> आता चाललो आहोत सिक्युरिटी चेकिंगला. आणि इकडे मम्मी पप्पा वगैरे सगळे अजून बाहेरच थांबले. तुम्हाला दाखवतो मी बॅग
हा.
चेकिंग वगैरे झालं आणि आता आम्ही सिक्युरिटी चेकिंगला चाललेलो आहोत. सो तिथं खरं तर आपण व्हिडिओ नाही काढू शकत ना, अलाउड नाहीये.
हम्म. हम्म.
सो चला सिक्युरिटी चेकिंग करतो आणि गेट नंबरच्या इथे जाऊन मग बोलतो तुमच्याशी.
ते झाल्यावर दाखव.
सो आत्ताच आमचं सिक्युरिटी चेकिंग वगैरे झालं आणि एकदम सिक्युरिटी चेकिंग, बॅग चेकिंग वगैरे एकदम छान स्मूथ प्रोसेस झाली सगळी आणि लवकर झालं. आणि आता आम्ही चाललो आहोत आमच्या गेट नंबरच्या इथे. तर गेट नंबर आहे ना आपल्याला बोर्डिंग पासवर दिला आहे तीन नंबर आहे गेट नंबर, बरोबर?
तीन नंबर इथेच आहे, इथेच आहे.
मग आपल्याला इथे बसावं लागेल. आता थोडंसं वेटिंग आहे. आणि आपलं बोर्डिंग किती वाजताच आहे?
अं, सात, साडेसात.
पावणे साडेसातचं आहे. सो चला, आणि इथे खूप छान छान शॉप्स आहेत, आता बघूया आपण थोडेसे शॉप्स पण बघूया काय काय आहे. फक्त विंडो शॉपिंग. <laughs> सो आत्ता आम्ही पुणे एअरपोर्टला आहोत, जसं तुम्हाला माहिती आहे. आणि पुणे एअरपोर्ट आता खरंच खूप छान झालेला आहे आतून. म्हणजे बापरे, इतका चेंज झाला आलेला आहे ना सगळाच, पूर्ण इंटेरियर वगैरे सगळंच खूप सुंदर झालेलं आहे. सो आम्हाला थोडासा वेळ आहे अजून बोर्डिंगसाठी, त्याच्यामुळे थोडंसं चक्कर मारून आले मी एक. आणि विका आणि विक्रांत तिकडेच बसले होते दोघं जण गप्पा मारत.
फाईट करते का?
विका मी का विचारते फ्लाईट कुठे आहे ग?
फ्लाईट तिकडे आहे माणूस.
आपली आपली फ्लाईट येते येते अजून नाही आली.
सो आता आपण पुणे एअरपोर्टला आहोत आणि इथून आपल्याला दिल्लीला जायचंय आणि दिल्लीवरनं मग आपल्याला तीन तास थांबायचं तिथे, हॉल्ट आहे.
तीन तासाचा हॉल्ट आहे. हा,
आणि मग तिथून आपल्याला कोपनहेगनला डायरेक्ट फ्लाईट आहे, आठ तासाची पूर्ण फ्लाईट आहे.
डायरेक्ट कोपन आठ तासाची पूर्ण फ्लाईट आहे.
आणि मग त्यानंतर अं, तिथून मग आपल्याला ट्रेन, मेट्रोनी डायरेक्ट.
मेट्रो वगैरे आहेतच.
हो, Gate change.
येस. So विक्रांतना आता कॉल आलाय की आमचा गेट नंबर चेंज झालाय म्हणून. पण ऍक्च्युली स्क्रीनवर तोच दिसतोय टायमिंग.
काय
स्क्रीन म्हणजे इथली स्क्रीन दिसतीये की आपली जी दिल्लीची फ्लाईट आहे ती इथूनच आहे, पण परत एकदा त्यांना कॉल आलाय की तुमचा गेट नंबर चेंज झालाय करून. बघूया आता. सो आपला आता गेट नंबर चेंज झालेला आहे, म्हणजे इथूनच आता स्ट्रगल चालू झालेलं आहे गेट नंबर चेंजचे, परत लांब लांब चालत जायचे वगैरे.
<laughs>
सो त्याच्या सगळ्या गोष्टीची मानसिक तयारी आम्ही ऑलरेडी केलेली होती. तर चला आता आपला गेट नंबर थ्री होता, सो आता गेट नंबर टू झालेला आहे आणि आता आपण तिकडून चाललो आहोत.
उतरायचं
सो चला. हॅलो, प्लेन मध्ये चल. <laughs> ते खाली बस. सो आता आम्ही प्लेनमध्ये बसलेलो आहोत दिल्लीसाठी जा दिल्लीला जाण्यासाठी. आणि विहिकाचं तर एक्साइटमेंट लेवल बघा ना विहिकाची एकदम. कुठे आणि याला त्याला म्हणते टीव्ही कुठे टीव्ही या नाही माऊ, ह्या प्लेनमध्ये नाहीये ती, नेक्स्ट
टीव्ही
नेक्स्ट.
प्लेनमध्ये आपल्या आता नाहीये,
पैसे पण
दुसऱ्या प्लेनमध्ये. आणि बोर्डिंग अजून चालू आहे, थोड्या वेळात बोर्डिंग संपेल आणि आपण टेक ऑफ घेऊ आणि त्याच्यानंतर आपली जर्नी जी आहे स्वीडनला जाण्यासाठी ती स्टार्ट होईल. सो ही सगळी जर्नी तुमच्याबरोबर शेअर करते, त्यामुळे
चुननला आपण कधी पण चुननला.
त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा.
या.
स्ट्रैप को खींच कर कस लें। सीट बेल्ट खोलने के लिए फ्लैप उठाएं और सिर।
सो आम्हाला आता सकाळचा ब्रेकफास्ट आलेला आहे. तर तो ब्रेकफास्टमध्ये काय काय तुम्हाला दाखवते. इथे आपला योगर्ट आहे, त्याच्यानंतर एक छोटासा असा पाव आहे आणि हे गरम गरम लागतंय काहीतरी, बघूया काय. आणि आम्ही व्हेज मेनूच घेतला होता होता सो व्हेज मेनूच आम्हाला आलेला आहे. इथे तुम्हाला पहिल्यांदा विचारतात की काय घ्यायचं. सो छोटीशी मिनी इडली आहे आणि उपीट आहे. मध्ये गरम आहे, चटणी किंवा सांबर असेल. सो आता आपण पोहोचलो आहोत दिल्ली एअरपोर्टला आणि पुण्यापासून दिल्ली एअरपोर्टला पोहोचल्यावर विका आहे ना विका पूर्णपणे पुणे टू दिल्ली झोपलेली होती अक्षरशः. आणि आम्हाला पण खरंच खूप झोप आलती, कारण सकाळी आम्ही लवकर उठलो होतो. सो खरंच झोप आलती. आणि आता लँडिंग होईल थोड्या वेळामध्ये, आपण दिल्लीत पोहोचू. त्याच्यानंतर थोडा तीन तासाचा हॉल्ट आहे जसं विक्रांतने तुम्हाला सांगितलं. आणि त्याच्यानंतर मग आपण नेक्स्ट फ्लाईट जी आहे आपली, जी आहे आठ तासांची, बरोबर ना? आठ तासांची पुढची फ्लाईट आहे.
हाय.
हा बाई उठली, हाय. <laughs> आणि आठ तासांची पुढची फ्लाईट आहे आपली. सो येस, आपण आता उतरू, त्याच्यानंतर मग बोलते तुमच्या. चला चला चला
चला, let's go.
So आता आम्ही पोहोचलो आहोत दिल्ली एअरपोर्टला आणि आता हा कर ना, हाय.
आय मला ऐकू होते ना. हाय.
आणि इथून आपल्याला खरं तर आपलं स्ट्रोलर घ्यायचं आहे. म्हणजे नेहमी कसं होतं की जेव्हा आपण आपलं स्ट्रोलर देतो ना, तर तेव्हा आपल्याला लास्ट जो स्टॉप असतो तिथे मिळतं. पण ह्यावेळेस असं नाही आहे, ह्यावेळेस आपल्याला दिल्लीला पण घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पण सोयीस्कर पडेल ते, नाही का? तर आधी आपण स्ट्रोलर घेऊया, त्याच्यानंतर मग पुन्हा एकदा बॅक चेकिंग होईल, security checking sorry security checking होईल परत एकदा, आणि इमिग्रेशन होणार आहे, आणि त्याच्यानंतर मग गेट नंबर वगैरे सगळं मिळेल आपल्याला. सो चला विहिका.
तर हा तर हा आहे इथला दिल्लीचा ड्युटी फ्री एरिया आणि खूपच भारी आहे नाही का, मस्त. तर आता आम्ही चाललो आहोत आमच्या गेट नंबरच्या इथे आणि आमचं सिक्युरिटी चेकिंग वगैरे सगळं झालं. ते इडली डॉट कॉम आहे ना तिथे, घेऊ डोसा नाहीतर इडली काहीतरी जरा हलकं.
हा हम्म. हा, <laughs>
तर आता इथे आम्ही दिल्ली एअरपोर्टच्या फूड कोर्टच्या इथे आलेलो आहोत आणि मस्त आता थोडासा हलका फुलका आपला <laughs> हलका फुलका आपला नाश्ता करणार इकडे.
हाय हाय हाय.
हाय, तू सांग ना, आम्ही नाश्ता करतोय.
आम्ही नाही करतोय,
खाऊ खातोय.
हा, खाऊ खातोय.
काय करतोय?
तर विहिकासाठी छान इडली आणि विक्रांतसाठी पण इडली, मेदू वडा वगैरे घेतलेला आहे.
हो.
माझ्यासाठी म्हणजे सगळ्यांसाठीच मिळून असं डोसा वगैरे घेतलेला आहे. हलका फुलका असा थोडासा नाश्ता करणार आम्ही, कारण परत प्लेन मध्ये तर आपल्याला लंच असणारच आहे, बरोबर?
बाबा ते केलं का?
सो चला.
हम्म.
केलं?
हो
हाय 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 हाय.
खा खा, काहीच हो खा असं. तिखट आहे हा, ते तिखट आहे, तिखट असतं, तिखट चटणी आहे.
हे काय? हे काय?
खा.
खा मग. सो आता आम्ही फायनली दिल्लीवरून चाललेलो आहोत आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनला, म्हणजेच कोपनहेगन एअरपोर्टला. आणि ती ही जी आहे ही आमची आठ तासाची फ्लाईट असणार आहे. सो येस, खूप मोठा असा प्रवास असणार आहे.
कुठे?
हम्म. हो उडली.
हाय.
हा
मध्ये.
हो.
प्लेनमध्येच आहे.
<laughs>
Bye.
काय Thirty four
Seat number three. Alright, you can go this.
thirty four
Can proceed. Please feel free to contact for any assistance.
हा व्हिडिओ का
Thank you.
Vihika, hi.
Life vest में एक बत्ती लगी है जो बैटरी के पानी से छू जाने पर जल जाती है। याद रखें, लाइफ वेस्ट।
सो आता आम्ही फ्लाईटमध्ये बसलेलो आहोत आणि आता आमची जी ही सेकंड फ्लाईट आहे ती दोन वाजताची आहे दिल्लीवरून डायरेक्टली स्वीडन कोपनहेगन. तर ती जी आहे ती दोन वाजताची आहे आणि आपण तिथे पोहोचणार दहा वाजता, म्हणजे स्वीडनला तेव्हा सहा वाजलेले असणार संध्याकाळचे आणि भारतातला टाईम जो असणार तो दहाचा असणार, बरोबर, रात्री दहा वाजता.
दहा वाजता. स्वीडनचे सहा सहा.
आणि आता खूप मोठा प्रवास आहे. विहिकाला ऑलरेडी तिचं ड्रॉइंग बुक आणि तिचे कलर्स आणि जी स्क्रीन असते त्याच्यावर कार्टून वगैरे ते सगळं ती बघतच राहणार आहे. सो जसं जसं आमचा प्रवास होत जातोय तसं तसं तुमच्याबरोबर सगळं शेअर करतच आहे मी. आणि विहिका तर खूप जास्त एक्सायटेड आहे, हो ना विहिका? <laughs>
One two three start. ढमणंग ढकणंग ढमणंग ढमणंग ढकणंग ढमणंग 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 ढमणंग.
सो आता आमचा लंच आलेला आहे आणि विक्रांत आता स्टार्ट करतायत खायला. <laughs> सो आता काय काय लंच मध्ये विक्रांत सांगतील आपल्याला. काय आहे?
आहे राजमा चावल
राजमा चावल आणि
हा आणि बटाट्याची भाजी आणि वाटाणा
<laughs>
आणि
काय?
स्वीट आहे काहीतरी.
अच्छा.
Pasta, Red pasta.
Pasta. <laughs> Start. So आता फक्त दहा मिनटं राहिलेले आहेत आपल्याला पोहोचायला आणि दहा मिनटं राहिले तर व्हेकल बघा कसं तयार रेडी केलेलं आहे विंटरसाठी. कारण बाहेरचं टेम्परेचर आत्ताच त्यांनी अनाऊन्स केलं की बाहेरचं टेम्परेचर नाईन डिग्री आहे. कारण पुण्यातून निघालेलो तेव्हा मला वाटतं किती होतं टेम्परेचर, तीस वगैरे असेल नाही का, आणि एकदम आता नाईन टेम्परेचर आहे. सो एक्स्ट्रीम बदल आहे हा. आणि त्याच्यामुळे आता सगळं पॅक वगैरे केलेलं आहे व्हेकल बघा, हँड ग्लोव्ज, सॉक्स आणि टोपी वगैरे जर्किंग घालून. <laughs> आणि थोड्या वेळात आम्ही जाऊ बाहेर आणि नंतर मग बोलतो तुमच्याशी. सो आता आम्ही पोहोचलेलो आहोत कोपनहेगन एअरपोर्टला आणि आता चाललो आहोत आमच्या बॅग्स घ्यायला, बॅग्स कलेक्ट करायला. हाय, <laughs> मला हाय करू दे ना.
हा चल,
सो आत्ताच आम्ही पोहोचलो, त्याच्यानंतर बॅग्स वगैरे कलेक्ट केले आमच्या, तुम्ही बघू शकता इथे. आणि त्याच्यानंतर आमचं इमिग्रेशनसुद्धा झालं. आणि आता आम्ही मेट्रो स्टेशनवर थांबलेलो आहोत इथल्या आपल्या हॉटेलपर्यंत जाण्यासाठी, कारण आजचा दिवस आपण हॉटेलमध्ये राहणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आपण आपल्या घरी जाणार आहोत. सो इतकी जास्त थंडी आहे ना, बापरे, म्हणजे खूप जास्त थंडी आहे. आली का मेट्रो?
आले आले,
आली, मेट्रो आली.
चला बसूयात आणि नंतर बोलू.
चला हो, बसून बोलूया.
बघू ना.